दादा म्हणले जर पाचला म्हणले तर आम्ही साडेला तयार असणार मग दादा रात्री बारा वाजू दोन वाजू गाडी आमची सगळी आम्ही अर्धाच गाडी तयारत अगोदर दादा म्हणले पाच ला गाडी तयार असायची दादा म्हणजे दादाने ठरवलंच की आता म्हणजे आम्ही बा बऱ्यापैकी नव्याण्णव टक्के आम्ही बाहेरूड जायचं होतं आमचं आमच्या शंकर म्हणजे आधी बाहेर तयार ठरलं होतं की आपण बाबा बायरोड जाऊया पण ते काय उशीर झाला आणि हे ते दुसऱ्या सगळी विमान गाडी त्याच्यामुळे दुःख झाड नाही घ्या मी नाही पाहिजे होती आणि त्यांची जी लोकांचं काही म्हणणं आहे की बाबा दादा कडक होते बोलायचे पण तो भाग चुकीचा आहे दादा कडक होते पण शिस्तीचे कडक होते असे काही कोणालाही काय बोलत नव्हते ते आणि एखादा कुणी सामान्य माणूस मोठा मोठा कुणी असला तरी ते त्यांना मदत करायचे दादाकडे मी आता गेले वीस वर्षा सत्तावीस दादाकडे पहिला मी शासनामध्ये होतो शासनामधून तेरामध्ये निवृत्त झालो आणि निवृत्त झाल्यानंतरही दादाकडे बारा तेरा वर्षी मी खाजगी काम त्यांच्याकडे काम करत आहे खर तर दादांशी आठवणी आठवणी काय दादा कितीतरी आठवणी अशा आहेत की सांगल्यासारख्या की त्यांनी समजा त्यांचा तो स्वच्छता स्वच्छतापणा कामाचा टाईम दादा जर म्हणले म्हणजे तू सकाळी सहाला तयार तर आम्ही सारे बदला तयार राहायचो आणि त्यांची जी लोकांचं काही म्हणणं आहे की बाबा दादा कडक होते बोलायचे पण तो भाग चुकीचा आहे दादा कडक होते पण शिष्टीचे कडक होते असे काही कोणालाही काय बोलत नव्हते की आणि एखादा कुणी जायचं सामान्य माणूस छोटा मोठा कुणी असलं तरी ते त्यांना मदत करायचे माझं तर काही विषय मंगळवारी शेवटची कॅबिनेट झाली त्यावेळेस तुम्ही सोबत होते दादाच्या काय रात्रीपर्यंत हो रात्रीपर्यंत मीटिंग चालू आहे तर मीटिंग संपल्यानंतर ते बाय आम्हाला असं ठरलं की बाहेर पुण्याला जायचं आणि पुण्यात मग करून सकाळी ह्याला जायचं बारामतीला जायचं बारामती सकाळी दहा वाजता निरावागजला दादांची सभा होती अशा दोनच्या सभा ठरल्या होत्या कशामुळे उशीर झाला काय झालं उशीर काय झालेला नाही दादा दादा ठरवलं की आता म्हणजे आम्ही बऱ्यापैकी नव्याण्णव टक्के आम्ही बाहेरूड जायचं होतं आमच्या शंकर मुलगा आधी बॅगा बॅगाय तरी ठरल्या होत्या की आपण बाबा बाहेरूड जाऊया पण ते काय उशीर झाला आणि हे ते दुसऱ्या सगळ्या विमानांनी निघाले त्याच्यामुळे दुःख पण गाड्या नाही पाहिजे होती मामा सगळ्या बाबतीत दादा वक्तशी म्हणजे सगळ्या बाबतीत फार काळजी घ्यायची हे सगळं ज्यावेळेस तुमचं आधी ठरलं होतं की बाय बायरोडने जायचं बदलला निर्णय कसा रात्री उशीर झाला नाही काही मीटिंग रात्री उशीर झाला थोडासा उशीर झाल्यामुळे म्हणले मग सगळे दायिक बारामतीला म्हणा या जातो मग म्हणले तू उद्या बायरोड पुण्याला मुंबई पुण्याला मामा सगळ्या तुमच्या इतकी वर्ष तुम्ही आज वाचत होता काय भावना दादा भावना काय आता साहेब की एवढं दुःख वाटतं एवढं की आम्हाला तर काय बोलवून बोलू, बोलू शकत नाही आणि मला तर अजून माझं मन असं म्हणतं की दादा आपल्याच आहेत अजून अजून दादा गेले नाही त्याचे फोटो बघितले ना तुम्ही बघा त्यांचे फोटो बघा तुम्ही तुझी किती वाईट वाटते साहेब बघा बाबा ज्यावेळेस अजित पवार असायचे ज्यावेळेस अजित पवार आम्ही काय कॅनवास सोडून पण त्यावेळेस मात्र तुम्ही सोबत असाल तर कसं तुमचं टायमिंग व्हायचं नाही नाही टायमिंग मी आता तुम्हाला पहिलं काय सांगितलं दादा म्हणले जर पाचला म्हणले तर आम्ही साडेचारला तयार असणार मग दादा रात्री बारा वाजू दोन वाजू गाडी आमची नीट सकाळी आम्ही अर्धास गाडी तयारच अगोदर दादा म्हणले पाच साडेचारला गाडी तयार असायची अनेकदा अजित पवारांचं मनवे आयटो आय कॉन्टॅक्ट होऊन कळायचं मनवेमा असं आम्ही ऐकलं की इकडे जायचंय कसं नेमकं नाही नाही आता ती त्या तेव्हाची तेव्हाची परिस्थिती असायची समजा काय कुठं जायचं असेल तर तेव्हा ते सांगायचं मला असं काही अगोदर नाही नाहीत पण बाबा चल इकडे म्हणजे काय आम्ही जायचं तिकडे बरं का दादानी माझ्यावरती माझ्या आमच्या मनवी कुटुंबीवरती फार प्रेम केलेलं आहे आणि से मी पहिला शासकीय सेवेत होतो त्यातून दो <laughs> मी दोन हजार तेरा मध्ये रिटायर झालो त्यानंतर आता बारा वर्ष त्यांच्याकडे खासगी म्हणून सातारा मुक्काम हे दादांशी नोकरी सुटल्यानंतर कसं तुमचं हे झालं नोकरी माझी सुटलीच नाही ना झालं जेव्हा निवृत्त झालो ना तेव्हा दादा मला म्हणले मनवे तू कुठं जायचं काही विषय नाही म्हणले तू बाबा असं असं माझ्याकडे काम करायचं आणि ती काही विषय झाला नाही तो कुठलंही बघत होते सर मी शासकीय परिवहन सेवा वरडी मुंबईला दादा ददन ऑट्रेसच्या वर नंतर तुमच्या सर नाही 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 असायचं तसं काही नाही आहे तर तो भाव घेडायचो कसं जेव्हा आम्ही त्याची सगळी असायचो दोन हजार आणि हां बोला झाले का अजून काय आठवण आहे नाही ना आठवण म्हणजे हे वक्तशीर पण आठवण आहे स्वच्छता म्हणा आणि कुठलेही तुमचे सुद्धा असायचे ते आमच्या देवगिरी बंगला असू द्या प्रेमकोट असू द्या किंवा सहयोग असूया चहा पाणी दादा स्वतः सांगायचे म्हणवे त्यांना चहा नाश्ता देण्याची व्यवस्था कर तुमचे टी व्ही नाईनवाले वाले मुंबईला नेमायचे बघा प्रेमकोटला कोण आहात तर ते त्यांना कंट्रू करोना काळामध्ये सुद्धा दादांनी जे सोय केली होती चहा पाणी नाश्ता पाण्याची